हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आणि यूट्यूब चॅनलवरती सुद्धा. तर माझं नाव आहे संतोषी, santoshi fashion Marathi channel. याच्यामध्ये तुमचं परत एकदा सर्वांचं ताईंचं स्वागत आहे. तर मी आज तुमच्याबरोबर शेअर शेअर करणार आहे की माझ्या कामाची पद्धत आणि काम माझं कसं आहे ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. व्हिडिओ संपूर्ण बघितलं तरच तुमच्या तुम्हाला माहिती पडेल की कसं काय काम करायचं, काय कसं. तर कसं असतंय माहिती आहे का, का दुसऱ्यांचं काम बघितलं ना आपल्यामध्ये मोटिवेट आपल्याला आपलं होऊन जाते त्याच्यामध्ये. तर आपल्याला पण ह्यांच्यासारखं आपण करायला पाहिजे काम म्हणून आपल्याला उत्साह येतो दुसऱ्याचं बघून. तर मला पण होतो दुसऱ्याचे कोणाचे असे व्हिडिओ बघून. तर तुम्हाला पण थोडंसं झालं तरी चांगलीच गोष्ट आहे म्हटलं माझ्या व्हिडिओमधून, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पण, तुम्ही पण मोटिवेट होऊन तुम्हाला पण उत्साह येईल की बघून काम करायचा. तर म्हणून त्याच्यासाठी दाखवायचं. तर त्यां एक ताई आहे का खूप दिवसाच्या, ते माझ्याकडे शिवाय येते आता. तर एवढं बडबड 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 करतात ना आल्यावर ते म्हण ते मला असं वाटतं ते नाही आलं तरी चालते, तुमच्या मुलीला पाठवून द्या असं मी सांगते त्यांना. तर ते ब्लाऊज खूप शिवून दिलेले आहेत आणि माझ्याकडं आता सध्या दोन शिवलेले आहेत. त्यांना ते घेऊन जा म्हणलं. ते बोलले की माझ्या मला रोज वेअर करण्यासाठी माझ्याकडं ब्लाऊज नाहीत, तर मला द्या. तर मी दोन शिवून ठेवले तर ते घेऊन जा. तर ते घेऊन नाही गेल्या तर त्याने साड्या वगैरे आणि दुसरे ब्लाऊज पीस त्यांनी माझ्याकडं आणून दिले. साड्या पण खूप खूप होत्या, फॉ फॉल पिको करून साड्या दिल्या आणि ब्लाऊज माझ्याकडे होते. तर त्यांचे बघूया ब्लाऊज किती येतात. तर हे बघा पीस आहेत एकदम, हे साध्या पीस आहेत ब्लाऊज पीस. तर बघूया किती, एक दोन तीन तीन चार पाच आणि हे सहा आणि हे. तर हे पण ब्लाऊज शिवायचं आहे. हे खूप मोठा कपडा आहे आणि ह्याच्यामध्ये दोन ब्लाऊज होते. तर ह्याचे पण दोन ब्लाऊज शिवायचे आहे. तर किती झाले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ नऊ दहा आणि ते दोन ड्रेसाचे त्याच्यामध्ये पण ब्लाऊज शिवाय. तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा ब्लाऊज आणि शिवलेले दोन आणि हा बारा पंधरा ब्लाऊज आपल्याकडे एकाच ताईंचे शिवण्यासाठी आलेले आहेत. तर चला शिवूया आपण ह्याचे आता एक एक दोन दोन करून शिवून त्यांना द्यायचं आहे. तर अर्जंट द्यायचं.
तर इथं बघू शकताय माझ्या गोड ताईंनं मैत्रिणीनं, तर काय झालं इथं, तर जे मी ब्लाऊज मगाशी ब्लाऊज पिसा जे दाखवले ना, तर ते ब्लाऊज पिसामधला मी एकच ब्लाऊज शिवला, कारण त्यांना पण ते पण कंपनीत जातात कामाला, त्यांना पण वेअर करण्यासाठी ब्लाऊज पाहिजे होता. कारण गरमीचा टाईम आहे ना, तर खूप गरमी होते, तर साधे सिंपल ब्लाऊज वेअर करण्यासाठी त्याने सांगितलं होतं. त्याच्यामध्येच काय घडलं काय झालं ते सांगते तुम्हाला. तर हे बघा, मी जे कटिंग केलेलं आणि जे चिटका जे चिटकावून घेते फेविक्विकनं हा ब्लाऊज, तर एक ताई येतं आपल्या इथं, तर त्यांनी घरकामाला जात्यात तिथं, आपल्या कुठं जातात हे पण मला माहिती नाही आहे, पण जिथं घरकामाला त्यांनी जातात ना तर त्यांच्या अंगावरती त्यांनी ब्लाऊज त्यांनी बघितला आणि त्यांना विचारला की तुम्ही ब्लाऊज कुठं शिवला, तर ते बोलले की आमच्या इथं ताई आहेत ते शिवतात. तर त्यांनी त्यांना सांगितलं की माझा पण ब्लाऊज तुझ्या अंगावरती तुमच्या अंगावरती खूप छान दिसतोय, बसला एकदम भारी आणि फिनिशिंग पण छान आहे, तर माझा पण एक ब्लाऊज घेऊन जा आणि मला शिवून आणून एखादी दाखवा. तर हे साध्या सिंपल साडीमधला साधा ब्लाऊज आणि त्यांनी साध्या सिंपल रो डेलीवेअरच्या साडीमधला त्याने आधी दिला. कारण मी पण जर शिवत असले कुणाचा आधी नवीन आपल्या कस्टमरचा, तर मी नवीन कस्टमरला पण मी तसेच करत असते. कारण आपल्याला कुणाचं वा वाट वाईट चितायचं बी नाही आणि वाईट कुणाचं वाटोळं करायचं बी नाही, कारण आपली पण मेहनत वाया जाणार आणि आपलं नाव पण खराब होणार आणि त्यांना ब्लाऊज पण व्यवस्थित बस बसला नाही बसला तर ते पण मी काय सांगू शकत नाही. कारण मी काय करत असते, पहिलं स स्टार्टिंगला जे नवीन असतील ना, एखादी एक ब्लाऊज मी कसला पण असू दे, साधा सिंपल असू दे, तर त्यांना सांगते की मी एक ब्लाऊज तुम्हाला शिवून सर्वात आधी दाखवते, तुम्हाला तुमच्या अंगामध्ये फिटिंग वगैरे छान फिनिशिंग बसला तरच माझ्याकडे घेऊन या, नाहीतर नाही घेऊन नाही घेऊन आलं तरी मला चालते, पण मला असं एक ब्लाऊज माझ्याकडे आधी शिवायला द्या तुम्ही. मग मी त्यांना आधी एक ब्लाऊज शिवून दाखवते, कुठं काय होते काय नाही ते सगळी चौकशी करते, बघते अंगामध्ये घालून, मगच त्यांचे मी ब्लाऊज पुढं मी घेत असते. हे असं माझं काम आहे, पहिल्यापासूनच माझी रुटीनच अशी आहे, मी तर असंच करत असते सर्वांना, नाही एकालाच नाही असं पण सर्वांना मी असंच करत असते. जे नवीन आहेत ते, आता ते जे जे जुने कस्टमर आहेत तर त्यांचे तर काय कंप्लेंट वगैरे काय नसती, तर जे नवीन आहेत ना तर मी मी असंच करत असते, एक एक पहिलं शिवून दाखवत असते त्यांना. तर इथं मी सर्व पाट येतं एक अस्तरचे कट करून घेतलेले जे येतात ते इथं मी सगळं फेविक्विकनं चिटकावून घेते. तर ताईंनो, माझा एक सांगायचा हेतू होता तुमच्यापर्यंत तुम्हाला की मोटिवेशन माझ्या मा मी जसं करते ना तर तसंच मी माझ्या बोलण्यावरती तुम्ही पण मोटिवेशन होऊन जाचाल म्हणून एक सांगायचा माझा एक हेतू आहे. तर ताईंनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये दोन दोन तीन व्हिडिओ दोन व्हिडिओमध्ये तर मी सांगितलं होतं की ताई तुम्ही पण क क काहीतरी करा घरी बसून, असं सर्व मी सांगितलं होतं. त्याच्यावरती खूप छान कमेंट वगैरे ताईंनी केलेलं आहे. तर कसं वाटतंय काय वाटतंय ते म्हणलं कुणाला आवडते कुणाला नाही आवडत, म्हणून मी काही जास्त मोटिवेशनचे तुम्हाला टिप देत नाही आहे. तर मी आज तुमच्याबरोबर थोडंसं शेअर करणार आहे.
तर काय असतं माहिती आहे का, आपल्याला सगळ्यांना घेऊन चालायचं आहे पुढं, आपल्या लेकरा बाळांना, आपल्या नवऱ्याला, सासू सासऱ्याला, आईवडिलांना, सगळ्याला आपल्याला सोबत घेऊन चालायचं. तर घेऊन चालायचं आहे तर तुमची काय इच्छा आहे, का काम, जॉब, काय शिलाई मशीन, कुठलं पण तुमचं कुठल्या क्षेत्रातलं तुम्हाला काम आवडतं आहे ते नक्कीच तुम्ही करायला बघा आणि करा. त्यांच्या विरुद्ध पण जाऊन करायचं नाही आहे, त्यांना जे आवडेल ना आपल्या घरच्यांना तेच आपण करायचं. तर अशा पद्धतीनं आपण काहीतरी करायला बघायचं घरी बसून. जरी तुम्हाला ब्लाऊज येत नसला तर मी सांगितलेलंच आहे मा एक गेल्या व्हिडिओमध्ये तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की मशीन गे असली आपल्याकडं तर त्या मशीनला अशीच ठेवायचं नाही, आपल्याला जे शिलाई मारायचं वगैरे तर मी ते सगळं सांगितलेलं तुम्हाला. तर आपल्याला श घरी बसल्या व्हिडिओ बघायचे, जे माझा नाही समजत असला तर आणि कुणाचे व्हिडिओ बघून समजत असलं तर ते नक्कीच तुम्ही त्याच्यावरती फॉलो करायचं आणि सगळं काय ते तसं बघून बघून आपला स्वतःचा ब्लाऊज आपण शिवून बघायचं. असं म्हणजे बघायचं मी आपण मेहनत करायचं काहीतरी, मेहनतीशिवाय आपल्याला फे फळ भेटणार नाही. एक दोन रुपयाची तर आपल्याला मदत झाली ना तर स्टार्टिंगला तर खूप सारे बोलणे ऐकायला लागते, सगळ्यांचं स्ट्रगल करावं लागते, घरच्यांचं बोलणं लागत, बा बाहेरच्यांचं बोलणं ऐकावं लागत, आपल्या नातेवाईकांचं बोलणं ऐकावं लागत, सगळ्यांचं बोलणं ऐकावं लागत. काहीतरी करायला लागले आपण स्टार्टिंगला तर हे अशीच करायला लागली, तशीच करायला लागली, सगळ्यांचं बोल हळूहळू हळूहळू सगळे आपल्याला आपल्याला उलटं ते सपोर्ट करतील नंतर. तर आ ते ते दिवस राहत नाहीत ना, सिच्यु सिच्युएशनच अशी असते ना, थोडंफार सुखाचे असतात, थोडेफार दुःखाचे असतात, तर तेच दिवस राहत नाहीत आपल्यापाशी. म्हणून स्टार्टिंगला असतं त्यांचं ना होय, त्यांचे विरोध असतो सगळ्यांच्याच घरामध्ये तसंच असते. मा माझं तर माझ्यावरूनच तुम्हाला सजेशन देते मी, माझ्यावरूनच माझेच अनुभव तुमच्याबरोबर शेअर करते. मला पण असंच होतं की माझ्या घरी पण मला शिवण क्लासला जाऊ द्यायचे नाही, छोटे छोटे मुलं होते, जाऊ द्यायचे नाही. मग मी शाळेत सोडायला जायचे आणि मी तिथंच दोन तास मी क्लास करून यायचे, कारण दोन तास क्लास करायचे शाळेत सोडून मुलांना. एकच मुलगा होता शाळेत, तर एक छोटा मुलगा तर नव्हता, माझ्यासोबतच होता, खूप छोटा होता तो, छोटा मुलगा होता म्हणून त्याच्या त्याला सोबत घेऊन जायचे. आणि फक्त पंधराच दिवस मी क्लास केलेला आहे, माझं शिक्षण पण जास्त झालेलं नाही आहे एवढं.
पंधराच दिवस फक्त मी क्लास केलेले आहे. तर पंधरा दिवस क्लास केले तर त्याचे फक्त त्यांनी ना पंधरा दिवसाचे दीडशे रुपये घेतले त्यांनी माझ्याकडून शिवायला. ते दीडशे रुपये सध्याला माझ्याकडं देण्यासाठी त्यांच्याकडं माझ्याकडं पैसे नव्हते, माहिती आहे का. तर मी मनी ओ इथं मनी ओवतात ना, ते मनी ओवून ओवून मी दीडशे रुपये जमा मी क्लासचे पैसे मी दीडशे रुपये देते त्यांना. तर त्याच दीडशे रुपयाचे आज माझ्याकडं दहा वर्ष झालं मी शिवते आता. त्याच आज काय मी माझा एक माझ्याकडे म्हणजे आता काय मी सांगू शकत नाही तुम्हाला शब्दात, सांगेन पुढील व्हिडिओमध्ये कधीतरी सगळं माझ्याबद्दल काय काय. म्हणजे फक्त एक सांगते की शिवण क्लासमध्ये खूप फायदा पण आहे आणि आपलं घरी बसून पण कुणाचं एक नाही ना दोन नाही, अशा पद्धतीचं खूप छान आहे. आता हे सगळे पार्ट मी इथं कट करून स्टि चिटकावून घेतले. तर आता ते इथे लगेचच आपल्याला शिवायला घ्यायचं आहे. तर कुठं आले होते मी आता तुम्हाला सांगते. दीडशे रुपयावर मी इथं आता इथंपर्यंत आलेले आहे. तर दीडशे रुपयेमध्ये मी आज माझ्याकडं असं म सांगता येत नाही की मी आज किती कमावली, सांगता येत नाही. दीडशे रुपयाचे आज मी काय काय केले सांगू शकत नाही एवढं. सांगेन मी कधीतरी, मी मला टाईम आल्याच्यानंतर मी सांगणारच आहे तुम्हाला. मा मी काय मा तुमच्यापासून माझी फॅमिलीच आहे, तुम्ही सगळेजण, तर मी तुमच्यापासून काही लपवून ठेवणार नाही आहे. तर तुम्हाला माहीत पडतच जाईल आता पुढं पुढं मी काय कुठला टप्पा ओलांडलेला आहे, अजून काय कुठल्या कुठल्या टप्प्याचे माझे स्वप्न आहेत, ते पण स्वप्न पूर्ण हो म्हणून तुम्ही छोट्याने मोठ्याने सगळ्याने मला असंच सपोर्ट करावे, असंच आशीर्वाद देवं, एवढंच इच्छा आहे. खूप काही बोलतात, खूप काही स्ट्रगल करायला लागते आपल्याला पण. तर आता इथं बघा, बघू शकताय तुम्ही, तेवढं मोठं शिवायचं बसले तरी पण म्हणलं चला एवढं शिवायचं राहून आणि इथं अर्जंट आपल्याला शिवायला लागत. आता इथं माझं ब्लाऊज पण शिवून झाले, बघताय तुम्ही फिनिश ब्लाऊज अशा पद्धतीचे खूप छान काय बसते आता बघूया त्याने वेअर केल्याच्या नंतर. आता ते मी तर काय वेअर केलं तर बघू शकत नाही, ते जे ताई आहेत तेच बघून त्याने मला सांगतील. आणि बोटनेक टाईप गळा आहे, पाट पाटीत एकदम पाट भरून ब्लाऊज आहे, लाँग स्लीव्ज आहे. ते अशा पद्धतीचं फिनिशिंग एकदम ब्लाऊज शिवून झालेला आहे. ताई ताईंनो, तर मी जे पण तुम्हाला मोटिवेशनचं स्टॉ हे दिलेलं आहे, सांगितलेलं आहे, तर त्या माझ्या सांगितलेल्या गो गोष्टीवर तुमचं काय मत आहे ते नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा आणि कसा वाटला व्हिडिओ ते नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. तर मावशींचे पण मी सांगितलं होतं तुम्हाला मगाशी, तर त्या मावशींचा पण हे बघा मी लगेचच कट करून लगेच शिवून घेतलेला आहे. त्यांचा पण साधा सिंपलच आहे आणि दोन आहेत त्यांच्या, अजून एक मी कट इथं लगेचच ते पण मी लगेच शिवून घेणार आहे, ते पुढं दाखवणारच आहे, तुम्ही नक्कीच बघू शकता. ब्लाऊज चौतीस साईजचाच आहे, मोठा ब्लाऊज आहे एकदम. तर बघू शकता मी तिथं पहिलं शिवलेले पण थोडेफार दाखवते. तर ह्याला दाखवायचं म्हणजे कारण काय माहिती आहे का, काच बटन हुक लुक सगळ्यांना एवढ्याला करायचं आहे. तर इथे जेवढे शिवून ठेवलेले होते वरती ते मी एकावरती एक घड्या मारून ठेवून देते. तर हे पण एका ताईंचे, हे पण हे जे आता मी का ब्लॅक कलरचं दाखवते ते ते पण चार पाच साड्या आहेत, तर ते चार पाच ब्लाऊज आहेत सॉरी, तर ते पण द्यायचं आहे. तर हे पण हे हे पहिलं शिवलेले आहेत, कारण ह्यांना हुक काज काच बटन हुक लुक करायचं आहे म्हणून आता हे एकावरती एक ठेवून घेते मी. आता सगळे एका एका जागी करून ठेवते, कारण पटापट बसल्या जागी आपल्याला पटपट भेटले पाहिजेत म्हणून इथे एका जागी करून ठेवूया आपण सगळे. तर बघू शकता अशा पद्धतीचं माझं काम असते. आणि कसा वाटला नक्कीच मला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ आवडत असला तर नक्कीच मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जेणे कोणी ताई नवीन चॅनलवरती येतं ते नक्कीच मला सस चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, ते जे पिसा मी दाखवले ना त्याच्यामधला हा ब्लाऊज एक मी शिवलेला आहे, स्टिच केलेला आहे त्यांना द्यायसाठी. त्यांनी सगळे शिवायला सांगितलं होतं दोन दिवसात, पण मी एक तरी घेतला शिवून आणि मध्ये मध्ये अर्जंट आले ते ते पण मी शिवून घेतला, कारण सगळ्यांनाच दिलं पाहिजे, आपल्याला सगळ्यांनाच खुश केलं पाहिजे. आपल्यापर्यंत ते येतात तर आपण त्यांना नाराज केल्यावर कसं व्हायचं आपलं. तर हे बघा, त्या मावशींचा दुसरा पण आपला इथं झालेला आहे ब्लाऊज, कारण अर्जंट अर्जंट खूप का काम घाई गडबडीमध्ये आहे, तर मग मी व्हिडिओ शूट करू शकले नाही याचा, म्हणून मी तुम्हाला डायरेक्टली ब्लाऊज कसा शिवला आहे तेच दाखवते. ते अशा पद्धतीचे माझे ब्लाऊज शिवून आज चार ब्लाऊज शिवून झालेले आहेत. कटोरीच आहे पण आता, आणि साध्या सिंपल साडीमधले ते मावशी पण येतील आता. ह्याला काच बटन हुक लुक सगळं मी इथं लगेच सगळं बसल्या बसल्यावरतीच मी लगेच करून घेणार आहे. आणि खूप आता स्वयंपाक वगैरे जेवण बनवायचं आहे, अजून खूप वेळ टाईम झालेला आहे. आणि गोल फ्रंट साईडचा पार्ट बघू शकताय तुम्ही, गोल एकदम गळा आलेला आहे समोरच्या समोर. आता ठेवून देऊया आपलं हे सगळं साईडला वरती ठेवून देऊया. आणि थोडंसं म झाडलोट वगैरे करते आता सगळं स साफसफाई. तर हे बघा, खूप हे खूप पहिला शिवलेला ब्लाऊज आहे. हे त्याचं सगळं. तर मैत्रिणी, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच नवीन नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो.